पाहतोय की नवी मुंबई महानगरपालिकेचा गलथान कारभार वारंवार आम्ही आपल्या निदर्शनास आणून देत आहोत. कालच झालेली दुर्दैवी घटना, अगदी अगदी 32 वयोवर्ष असलेल्या संगीताताई खरात यांचा डिलिव्हरी दरम्यान मृत्यू झालेला आहे. कंटिन्यू 2 तास ब्लिडिंग झाल्यानंतर जर डॉक्टरांना कळत असेल की त्यांना हलवण्याची किंवा हे करण्याची गरज आहे, तर यासारखं दुर्दैव इथे नाही आहे. आपण पाहतोय की बऱ्याचशा सुविधांचा अभाव नवी मुंबई महानगरपालिकेत आहे. बऱ्याच वेळा डिलिव्हरीला पुरेशी साधनं नसल्यामुळे ते जे जे असेल किंवा सायन रुग्णालयामध्ये पाठवलं जातं. या संदर्भात आपण वारंवार जवादे सर असतील किंवा आरोग्य विभागाशी पाठपुरावा केलेला आहे, परंतु त्याबाबत अजून काहीच सुधारणा झालेला नाही. याबाबत परवा दिवशीच आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब येतात, त्यांच्याकडे सुद्धा ही एक गोष्ट नजरेस आणून आपल्याला जेवढ्या सुधारणा किंवा जेवढ्या आरोग्य यंत्रणा सुधारणा करता येईल या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
ज्यावेळेस आले ना तर डॉक्टर बोलले की, मी त्या डॉक्टरना विचारलं, ते डॉक्टर बोलले की, मी म्हणलं असं का झालं, तर डॉक्टर बोलले की ब्लड गेल्यामुळं असं प्रॉब्लेम झालाय. मग मी विचारलं तुम्ही ब्लड ज्यावेळेस गेलं तेव्हा तुम्ही कुठे होता, तर आम्ही सगळेजण तिचं ट्रीटमेंट करतच होतो, आम्ही सगळ्या दवा गोळ्या त्याला देतच होतो, तरी पण ते बोलले की असं कसं झाल्यामुळं तुम्ही लक्ष का नाही दिलं, तुम्ही लक्ष नाही दिल्यामुळं असं झालंय. तर नाही म्हणले तर आम्ही मॅडम लक्ष वगैरे सगळं दिले. मग ती लोक अशी बोलतात की तिची मम्मी अशी बोलली की काय मला लक्ष दिलंच नाहीये आणि जर जास्त ब्लड गेल्यामुळे तिला तसं झालंय. आणि काय बोलली की ती डॉक्टर काय म्हणली ह्या मुलीने आम्हाला लय त्रास दिलाय. आणले ना तर ते डॉक्टर बोलली ह्या मुलीने आम्हाला लय त्रास दिलाय, पण त्याच्यामुळं काय केलं असेल तर त्यांनी मी काय सांगू शकत नाही. मग तुम्ही आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय तर आम्ही प्रेत हातात घेत नाही. आम्हाला न्याय
जगात सगळे तेच करतात. परपंच कशासाठी करतात? मुलासाठीच करतात ना.
बरोबर.
लग्न कशासाठी करतात? मुलासाठीच करतात ना. भोसड्या काय म्हणतात माहितीये का?
असं करायला लाज वाटते नाही का? आता काय लाज आहे?
असं पेशंटला बोलतात त्यांनी. असं पहिला करताना लाज वाटत नाही का?
मारायला कसं वाटतं तसं बोलल्या.
डॉक्टर लोक असे असतात का?
असतात काय शिकले लोकं?
डॉक्टर काय म्हणले माहितीये का? पहिला करताना तुला काय वाटलं नाही का? मग असं करतात का?
नाही नाही,
आम्हाला लय त्रास दिलाय.
अशी बोलली ती बाई. लय त्रास दिलाय.
असं बोलतात का? कुठल्या डॉक्टर असे बोलतात सांगा ना. कोण करत नाही या जगात, कोणी नाही का?
आणि आम्हाला न्याय पाहिजे.
आणि आम्हाला न्याय
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. प्रेताच्या हातात घेणार नाही आम्ही. काय व्हायचं ते होऊ दे.
उभं करा तेव्हाच आम्ही प्रेत घेणार, तोपर्यंत आम्ही प्रेत घेणार नाही.
डिलिव्हरीच्या टायमाला
आणि असं बोलतात काय बोलतात
डॉक्टरांचं नाव
पेपर आणा. मॅडम जरा बाईट.